नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
नाशिक येथील अन्न व औषध विभागाला धुळ्यातील घड्याळवाली मशीदजवळ असलेल्या मौलवीगंज भागातील मदिना स्वीट दुकानात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले विमल गुटखाचा साठा लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच धुळ्यातील अन्न व औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानक छापा टाकला असता या ठिकाणी लपवून ठेवलेले विमल गुटखाचा साठा जप्त करण्यात आला. जप्त केलेला गुटख्याचा माल दहा लाखांचा असण्याची शक्यता संबंधित विभागाने वर्तवली असून या प्रकरणी आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सध्या सुरू आहे.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन धुळे. आज अ, गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही अ, मदिनी स्वीट्स, वली अ, वलीपुरा, मौलवीगंज, बडी गडियाली मस्जिद जवळ, अ, धुळे या ठिकाणी अ, रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच अ, राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा अ, प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि अ, मोजदाद झाल्यावर सदर अ, पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच अ, सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि आता गोडाऊनमध्ये माल?
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.